व्हायरल मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुरंदर विमानतळ प्रकल्पाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठे विधान केले आहे. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील वाढती लोकसंख्या आणि औद्योगिक विकास लक्षात घेता एक स्वतंत्र आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे. शहर आणि परिसराच्या दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी पुरंदरची जागा ही योग्य असल्याने विमानतळ त्याच जागेवर करावे लागणार आहे. ज्या गावातील जमीन जाणार आहे त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांचे पुनर्वसन करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना पुरंदर विमानतळासंदर्भात आपली भूमिका मांडली. पवार म्हणाले की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुरंदर विमानतळासाठी जात आहेत त्यांना विश्वासात घेऊन हे विमानतळ करायचे आहे. अनेक ठिकाणच्या जागा पाहिल्या, मात्र आता तरी सध्या पुरंदर शिवाय पुण्याजवळ दुसरीकडे जागा पाहायला मिळत नाही. सध्याचे पुण्याचे विमानतळ संरक्षण विभागाच्या दृष्टीने महत्वाचे आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाची पुण्याला गरज आहे. विमानतळाला गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा विरोध आहे. त्यांना नाराज करायचे नाही. योग्य मोबदला देऊन शेती करता आली पाहिजे. पुरंदर विमानतळासाठी जी जागा लागणार आहे त्यामध्ये एकही गाव जात नसल्याने समोर येत आहे. त्याचे कारण म्हणजे आधी लागणाऱ्या जागेपेक्षा कमी जागा घेतली जाणार आहे. अनेक बाधितांचे त्याच भागातून पुनर्वसन केले जाणार आहे. एमआयडीसीच्या वतीने करण्यात येणाऱ्या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. पुरंदर भागातील जनतेला आव्हान आहे, यातून नागरिकांनी गैरसमज करून घेऊ नये, असे देखील अजित पवार यांनी यावेळी सांगितले. विमानतळ विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष दत्तात्रय झुरंगे नेमकं यावेळी काय म्हणाले ते एकदा पाहूयात. विमानतळ प्रकल्प आम्हाला नकोच आहे, ही आमची सातही गावांची स्पष्ट भूमिका आहे. यासाठी गेली नऊ वर्ष आम्ही सातत्याने शासनाच्या विरोधात लक्ष देत आहोत. शासनाच्या कितीही पॅकेज जाहीर केले, कितीही घोषणा केल्या तरी त्या तात्पुरत्या असतात. मात्र यामध्ये शेतकऱ्यांचं कोणतेही हित नसून शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे.